हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Ballot. बॅलेटचा मराठीत अर्थ मतपत्रिका किंवा गुप्त मतदान होत आहे. बॅलेटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, She cast her vote by secret ballot. दुसरा वाक्य आहे, The party leader is elected by secret ballot. तिसरा वाक्य आहे, We should put it to a ballot. चौथा वाक्य आहे, The members have demanded a ballot. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.